नमस्कार मित्रांनो, पवित्र पोर्टल 2025वर स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्याकरिता पुन्हा एक वेळ मुदतवाढ मिळालेली आहे. ही मुदतवाढ 14 जानेवारी 2026पर्यंत मिळालेली आहे. ही मुदतवाढ या उमेदवारासाठी दिलेली आहे की ज्या उमेदवारांकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नव्हतं, परंतु त्यांनी आपलं स्वप्रमाणपत्र डोमिसाईल सर्टिफिकेट नाही म्हणून पूर्ण केलं, अशा उमेदवारांसाठी. 9 जानेवारीला एक सूचना आलेली आहे. ती सूचना अशी की ज्या विद्यार्थ्यांकडे डोमिसिअल सर्टिफिकेट नाही आणि त्यांना आपलं सेल्फ सर्टिफिकेशन पूर्ण केलं, अशा उमेदवारांनी आता अनसर्टिफाय करायचं आहे आणि डोमिसिअल सर्टिफिकेट या ठिकाणी यस या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये ओळखीच्या पुराव्यापैकी एक, पत्त्याच्या पुराव्यापैकी एक व अतिरिक्त कागदपत्रापैकी कोणतेही एक असे तीन पुरावे जोडून एक PDF तयार करायची आहे आणि ती PDF डोमिसिअल सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायची आहे व त्यानंतर आपलं सेल्फ सर्टिफिकेशन पूर्ण करायचं आहे. मित्रांनो, डोमिसिअल सर्टिफिकेट फार महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे डोमिसिअल सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही.
म्हणजेच काय, तर उदाहरणार्थ जर तुम्ही OBC उमेदवार आहात आणि तुमच्याकडे OBCचं कास्ट सर्टिफिकेट आहे तरी तुम्हाला OBC आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. त्याचप्रमाणे तुम्ही जर SC उमेदवार असाल, ST असाल किंवा इतर कोणत्याही कॅटेगरीचे उमेदवार असाल आणि तुमच्याकडे डोमिसिअल सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला त्या आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही.
त्यामुळे डोमिसिअल सर्टिफिकेट खूप महत्त्वाचे आहे. जर तुमच्याकडे डोमिसिअल सर्टिफिकेट नसेल तर वरील सांगितल्याप्रमाणे पुरावे तुम्ही जोडा आणि तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन पूर्ण करा.